जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉन वर क्लिक करा आपली जनता न्यूज मध्ये काका पवार कुटुंबाचे जनसामान्यांकरिता चांगलं काम असून मनपा निवडणुकीत शिवसेना त्यांना उमेदवारीची संधी देईल असा विश्वास शिवसेना पुणे शहर प्रमुख नाणा भानगिरे यांनी मोहम्मदवाडी येथे बोलताना व्यक्त केला आहे युवासेना पुणे शहर उपप्रमुख काका पवार यांचा अभिष्टचिंतन सोहळा विघ्नहर्ता गार्डन या ठिकाणी दिग्गज मान्यवर नेते आणि सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला यावेळी आमदार योगेश टिळेकर आमदार चेतन तुपे पाटील शिवसेना राज्य समन्वयक वैजनाथ वाघमारे जिल्हाप्रमुख उल्हास तुपे कामगार आघाडी जिल्हाप्रमुख संतोष राजपूत जिल्हा, संतो जिल्हा उपप्रमुख शासनयुक्त नगरसेवक अमर गुले नगरसेवक आनंद अलकुंटे नगरसेविका उज्ज्वला जंगले माजी नगरसेवक फारुक इनामदार कॉन्टेनमेंट अध्यक्ष श्रीकांत मंत्री काँग्रेस नेते साहिल केदारी उद्योगपती संतोष भानगिरे विपुल शेठ बहुले पीटर डर्बेला भाजप नेते सुभाष जंगले बाळासाहेब घुले शिवसेना नेते नितीन गावडे युवासेना हडपसर अध्यक्ष योगेश जोशी स्वीकृत नगरसेवक संजय शिंदे शीतल शिंदे सागर राजू भोसले अभिदादा भानगिरे सचिन तरवडे मनोज खुडे जयलहूजी शक्ती सेनेचे अध्यक्ष युवराज कुचेकर लक्ष्मी कुचेकर शिवसेना महिला नेत्या सारिका पवार निशिगंध थोरात स्मिता साबळे आशा यादव शीतल गाडे नेहा शहा अशोक आल्हाट विकास शेवाळे योगेश सातो प्रीतम बडदे फारुख मलिक विश्वासपोळ दासू दुणघाव सचिन भाणगिरे सिद्धांत भाणगिरे शाखा प्रमुख संतोष जाधव वनायक पाटील शरद पवार सुमित पवार राजेश गवळी यांच्यासह मोठ्या संख्येनं प्रभाग सव्वीस मधील सर्व धर्मीय नागरिक उपस्थित होते पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी यावेळी आमदार चेतन तुपे आमदार योगेश टिएकर यांनी यावेळी काका पवार आणि सारिका पवार यांना शुभेच्छा देत आपण सोबत असल्याचं सांगितलं यावेळी काका पवार मित्रपरिवारानं जंगी शक्ती प्रदर्शन केल्याची एकच चर्चा उपस्थित नागरिकांमध्ये होती युवा सेनेचे प्रमुख माझे सहकारी मित्र आदरणीय काकाजी पवार यांचा आज वाढदिवस आहे त्याचबरोबर माझ्या मातोश्री यांचाही वाढदिवस आज या ठिकाणी आहे आणि आज वाढदिवसानिमित्तान सर्वात सर्वांच्या वतीने आलेल्या सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी काका पवारांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पवार कुटुंबाचाही या ठिकाणी मनापासून आभार मानतो की तुमच्या वाढदिवसानिमित्त नाही या ठिकाणी आमचाही आईचा वाढदिवस या ठिकाणी आपण साजरा करताय त्याबद्दल पवार कुटुंबाचंही मनापासून या ठिकाणी अभिनंदन त्यांचं कौतुक करतो त्यांचा आभार मानतो आणि या ठिकाणी संतोषजी राजपूत असन नानाजी तरवडे असन यांनी सांगितलं की आज काका पवारच्या वाढदिवसा निमित्तानं त्या ठिकाणी प्रेम करणारे सर्व समाजातील लोक विशेष करून तरुण वर्ग विशेष करून त्यांच्यावर प्रेम करणारे गोव्यातले सर्व त्यांचे सहकारी मित्र त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक असतील विविध सोसायटीतील सर्व सभासद असतील विशेष करून आमच्या शिवसेना महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी असतील शिवसेनेचे पदाधिकारी असतील विशेष करून काकांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे आणि गेले अडीच वर्षापासून त्यांच्या चिंतन सोहळ्याला त्यांचं चिंतन करण्यासाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत ज्याच्यामध्ये शिवसेनेचे शहराचे नेते भानगिरे आहेत त्याप्रमाणे आमचे वरिष्ठ नगरसेवक राष्ट्रवादीचे आनंदांना अळकुंटे या ठिकाणी उपस्थित आहेत अभिमन्यूजी भानगिरे आहेत नितीनजी आहेत मनोजजी आहेत पवार साहेब आहेत सगळी सगळीच मंडळे आहेत सगळेच त्या ठिकाणी उपस्थित आहेत मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आत्ताच ना आपल्या युवा सहकारी आज काकांचा वाढदिवस आहे नव्या एक नव्या उमेदवारी पुढच्या वर्षामध्ये काम करण्याची ऊर्जा आपल्या सर्वांच्या शुभेच्छाने त्यांना मिळणार आणि काका साहेब एक चांगला काय आणि त्यांना साथ देणारे आमचे शिवसेनेचे शहर म्हणून नानासाहेब धमगिरे असतील आमचा नेमणे म्हणून आमचे नेहणे विपुल भोंगे असतील त्यांचे सर्व सहकारी संतोषी नेतृत्व असतील आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष बाळासाहेब भुले असतील आपल्या सर्वांचे विधानसभेचे आमदार आदरणीय चंद्रचंद्र पाटील साहेब हे सुद्धा काकांना शुभेच्छा आणि आशीर्वाद देऊन गेलेले आहेत मी सर्वांना गर्दी व्हायला सर्वांनी जोरदार काळ्यामधून काकांना शुभेच्छा व्यक्त करूया विरत राजकीय समीकरण सुरू झाल्यामुळे काय शुभेच्छा द्याव्यात परत तुम्हाला द्यावेत की ताईला द्यावे भाई प्रश्न फ की दादी समाज जीवनामध्ये केव्हा संधीकडे माहित नाही आपण समाजाचं चांगलं काम करत राहावं आणि मला असं वाटतं की काका आणि त्यांचा परिवार त्यांचा मित्र परिवार गेली अनेक वर्ष या भागामध्ये सगळ्या तरुण सहकार्यांना बरोबर माय मायमावलींची सेवा करत आहेत ज्येष्ठ नागरिकांची आदरानं त्यांना राबवून देत आहेत आणि नाना भांगिऱ्यांच्या मागे बदकमपणे उभं राहून या भागाची सेवा करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या रामपत्रांनी केलेला आहे आपल्याला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो जीवनामध्ये सामाजिक जीवनामध्ये काका तुम्ही का आणि तुमच्या परिवाराला जे इच्छा व्यक्त केली असेल भविष्याचा वेध घेण्याचा जो प्रयत्न केला असेल त्या सगळ्या इच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं पूर्ण व्हाव्यात आणि पुढच्या वर्षी निवडून घ्यायचं शुभेच्छा देण्यासाठी येईल त्यावेळेस काका किंवा ताई मी बोललेलो आहे काका आणि ताई आमचे दोन दिवसात माझ्या घरी येणारच कार्यकर्त्याच्या मागे उभं राहावं आता बाळा एकंदर मला असं सत्य माझा पक्ष संकेत आपण सगळेजण इतके वेळेस काम करतो तुम्ही चांगले कार्यकर्त्याच्या मागे उभं राहावं मान्य चिंतन सोहळा असा आपण साजरा करत आहोत तसेच आमचे सहकारी मित्र नानासाहेब यांच्या मातोश्री यांच्या मावशींचाही आज वाढदिवस आहे दोघांनाही आपल्या सर्वांच्या साक्षीने मी वाढदिवसाची शुभेच्छा देतो आणि मी इथेच थांबतो यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो मी आणि माझं आयुष्य भी त्यांना मावशीला लाभो कारण सारखा मुलगा ज्या समाजाची सेवा करतोय तर आणि आमचे मित्र काका पवार यांना ही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा काकांना हडपसरच्या सगळ्या लोकांचं आयुष्य लाभू जय जय भारत जनता न्यूज साठी राकेश वाघभारे पुणे જનતા ન્યૂઝ નવા શોધ નવી બાતમી